श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत एक माझ्यासोबत घडलेला आजचा खूप छान प्रसंग शेअर करणार आहे. आज मी स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी एका ठिकाणी गेलो होतो आणि तिथं बरेच लोकं होते आणि त्या रूममध्ये मी एंट्री केली. त्याच्यानंतर एक ताईंनी मला हाक दिली, नमस्कार म्हणून. मी पण त्यांना नमस्कार बोललो, पण मी गोंधळात पडलो की यांना तर मी ओळखत नाही, पण त्यांनी मला नमस्कार कसा केला. त्याच्यानंतर त्यांच्या तोंडून पटकन आलं की मी तुमचे यूट्यूबचे व्हिडिओ बघते स्वामींचे. त्याच्यानंतर मला इतकं छान वाटलं आणि मी इतकं गोंधळून गेलो आणि एवढं हॅप्पी वाटलं, एवढ्या लोकांनी त्यांनी मला हाक दिली आणि खूप भारी वाटलं की आपण जे करतोय त्यामध्ये आपल्याला यश येते किंवा काही लोकांना आवडते, हे बघून खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मला काही बोलायचं मी सुचलंच नाही आणि त्यांच्यानंतर मी काहीच बोललो नाही. तर त्याबद्दल त्या ताईंची माफी मागेन की त्यांच्यानंतर मी काहीच बोललो नाही त्यांच्याबरोबर. तर त्यांनी तरी पण मला बाहेर जाताना पण हाक दिली आणि त्याच्यानंतर मी पण त्यांना रिप्लाय दिला. पण खूप छान वाटलं की स्वामी महाराजांमुळे माझी ओळख होते, माझं नाव होते आणि ते म्हणजे माझ्या महाराजांमुळे. तर मला खूप छान वाटलं. तर हे ऐकून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय.